जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी शतकोटी अभंग लिहिले आणि संत नामदेवांचं स्वप्न साकार केलं. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांच्या मुखातून जे शब्द बाहेर पडले ते शब्द बघा तेली समाजातील संताजी जगनाडे ह्यांनी हे सगळे अभंग लिहिले बघा, संताजी जगनाडे. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज वैकुंठाहून आपल्या मुलीला भेटण्यासाठी परत आले होते बघा. तो प्रसंग आपण पहिल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलात. तर आज आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराज ह्यांनी आपल्या भक्ताला वचन दिले होते बघा. म्हणजे ज्यांनी अभंग लिहिले तेली समाजातील संताजी जगनाडे ह्यांना वचन दिले की मी तुमच्या मुठपातीला नक्की येईन. आणि खरंच बांधवांनो, 33 वर्षाच्या काळानंतर म्हणजे 33 वर्षानंतर तुकाराम महाराज वैकुंठाला जाऊन आले होते आणि त्यांना दिलेले वचन पाळण्यासाठी 33 वर्षानंतर संत तुकाराम महाराज संताजी जगनाडे ह्यांना मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या मुठमातीला आले होते बघा, विमान घेऊन वैकुंठावरून. काय आहे त्यांचे रहस्य, तेच रहस्य आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बांधवांनो, त्यांचा पुरावा म्हणजे त्यांचे वंशज आधी आहेत, पुण्यामध्ये एका गावामध्ये राहत आहेत. त्याचा पुरावा आपण सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की पहा. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, जगद्गुरू संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावरती जायचे आणि पांडुरंगाचे नाम जप करत बसायचे बघा. जय जय राम कृष्ण हरी. संत तुकाराम महाराजांच्या मुखातून येणारी जी वेदवाणी आहे ती समाजाच्या कल्याणासाठी असायची बघा वेदवाणी. आणि जे अभंग आहेत त्या ठिकाणी लिहिण्याचे काम बघा तेली समाजातील संताजी जगनाडे ह्यांनी लिहिले बघा. आणि त्यांचे मूळ गाव बांधवानो चाकण, परंतु ते मामाच्या गावाला आले होते बघा. सुदुत्रुंबे हे मामाचे गाव आणि ह्याच मामाच्या गावाला आले होते बघा. आणि ते आपल्या मामाच्या गावाला येऊन गाया गुरं चरायला न्यायचे डोंगरावरती. आणि त्याच्या मामाचा तेलाचा खानासुद्धा होता. एकेवेळी संताजी बुवा ह्यांच्या मनात एक भाव निर्माण झाला. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या मस्तकावरती हात ठेवला बघा डोंगरावरती. त्या गुरं चरायला न्यायचे त्याच डोंगरावरती मस्तकावर हात ठेवला आणि ठेवल्याबरोबर संताजी जगनाडे यांना बुद्धी सुचली की संत तुकाराम महाराजांचे अभंग मी लिहू शकतो. एक ईश्वर शक्ती त्या ठिकाणी जागी झाली, तयार झाली. आणि त्यावेळेला बघा झाडाचे पाने काढून कागद तयार केले आणि मोराचा पंखाचा टाक तयार केला आणि गवताच्या रसाची शाई करून संत तुकाराम महाराजांच्या मुखातून येणारी जी वेदवाणी म्हणजे अभंग संताजी जगनाडे बुवा ह्याने अभंग लिहिले बघा. संपूर्ण गाथा लिहिली, तयार झाली. संपूर्ण गाथा लिहून झाली बघा. त्यावेळेला संत तुकाराम महाराज प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी महाराज म्हणाले, संताजी तुला काय मागायचे आहे ते तू माग. त्यावेळेला बघा संताजी जगनाडे महाराज यांनी संत तुकाराम महाराजांना सांगितलं की महाराज नको आम्हाला धनसंपत्ती, काही नको, परंतु जो गाथा लिहिलेली आहे त्या गाथेतील मला एक चरण पाहिजे, एक चरण द्या गाथेमधला. महाराज तर बांधवांनो संत तुकाराम महाराज हा म्हटलं त्या ठिकाणी. आणि त्या गाथेतला चरण असा आहे, अंतकाळी माझा येती सोडवण शेवटच्या क्षणाला. महाराज मला यमाच्या तावडीतून सोडवा आणि मला मोक्षाच्या प्राप्तीला घेऊन जा. महाराजांनी त्यावेळेला बांधवांनो संत तुकाराम महाराजांनी वचन दिलं आपल्या भक्ताला. काय वचन दिलं ते पहा. संताजी मी जर तुमच्या आधी गेलो तर तुम्ही आम्हाला 3 मूठ माती द्या, नक्की द्या, आणि जर तुम्ही माझ्या आधी गेलात तर मी तुम्हाला 3 मूठ माती देईन, असे वचन दिले महाराजांनी त्या ठिकाणी. बांधवांनो पुढे शालिवाहन शके 1571 फाल्गुन वैद्य तृतीयाला तुकिया स्वामी गोसावी कीर्तन करता करता गुप्त झाले. बांधवांनो ही जी नोंद आहे ती इंग्रजांनी औरंगाबाद गॅजेट आहे त्या ठिकाणी नोंद केलेली आहे बघा, इंग्रजांनी लिहून ठेवलेले आहे, पुरावा आहे त्या ठिकाणी बघा. तर बांधवांनो पुढे संत तुकाराम महाराजांचा ह्या ठिकाणी शेवटचं कीर्तन चालत होतं बघा. म्हणजे वैकुंठाला जायच्या अगोदर शेवटचं कीर्तन चालत होतं. कीर्तन चालू असताना हजारो लोक त्या ठिकाणी जमले होते बघा. आणि प्रत्येक कीर्तनाला बघा संताजी जगनाडे बुवा हजर असायचे. आणि संत तुकारामांनी पाहिलं की आज संताजी दिसत नाही. त्या ठिकाणी एका जणाला सांगितलं, अरे बाबा संताजी आला नाही कीर्तन आज ऐकायला, त्याच्या घरी जा, त्याला बोलावून आण. आणि ती व्यक्ती बघा संताजी बुवा ह्यांच्या घरी गेली बघा. तर त्या ठिकाणी संताजी बुवा तेलाचा घाणा हाकत होते बघा. त्याच्या मामाचा तेलाचा घाणा होता ते तो हाकत होते. आणि त्या वेळेला त्या व्यक्तीला म्हणाले की तू पुढे जा, मी हा माझा घाणा हाकून झाला की मी येतो महाराजांचे कीर्तन ऐकायला. आणि त्यानंतर बांधवांनो संपूर्ण कीर्तन त्या ठिकाणी झालं आणि संत तुकाराम महाराज वैकुंठाला निघून गेले बघा. अखंड विश्वाचं स्वामी म्हटलं जातं, मालक म्हटलं जातं, देवाधिदेव विष्णुदेव स्वतः आले आणि संत तुकाराम महाराजांना वैकुंठाला घेऊन गेले बघा. आणि इकडे संताजी बुवा ह्यांचं काम झाल्यानंतर धावत धावत गेले आणि त्या ठिकाणी परंतु त्यांना आपले गुरु त्यांना दिसले नाही. त्याने टाहू फोडला की मला महाराजांनी वचन दिलं होतं आणि हे असं कसं झालं, मला न विचारता महाराज वैकुंठाला निघून कसे गेले. आणि पुढे बांधवानो जवळजवळ बांधवानो 33 वर्षाचा काळ गेला बघा. 33 वर्षाच्या काळानंतर म्हणजे जवळजवळ 1605 साली संताजी बुवा जगनाडे ह्यांचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यानंतर त्यांचा मोठा मुलगा बाळूबा तेली हा त्यांचा मोठा मुलगा होता.
त्यांची सगळी भावकी बघा मृत्यूदेह घेऊन मसनवाट्यात गेले बघा. तर बांधवांनो, हा मसनवाटा तेली समाजाचा होता, पापनाशी नदीच्या किनाऱ्यावरती होता. तर बांधवांनो, तेली समाजामध्ये शरीराला अग्नी दिली जात नाही, तर शरीराला मसनवाट्यामध्ये खड्डा केला जातो आणि त्याच्यात पुरलं जातं. तेली समाजातील लोकांनी मोठा खड्डा केला आणि श्री संताजी बुवा जगनाडे त्यांचा देह त्या खड्ड्यात ठेवला आणि प्रत्येकानं 3-3 मूठ माती त्या ठिकाणी टाकायला चालू केली. त्यांच्या समाजातील रीत आहे, पद्धत आहे आणि खड्डा बुजवायला चालू केला. परंतु बांधवांनो, त्यांच्या मुखावरती जर माती पडली तर त्या ठिकाणी बघा संताजी बुवा जगनाडे उठून बसायचे आणि लोक त्या ठिकाणाहून पळून जायचे. असा हा प्रकार दिवसभर चालला होता बघा. माती टाकत टाकत आले आणि तोंडावरती माती पडली की हे संताजी बुवा उठून बसायचे. लोक कंटाळून दिवसभर निघून गेली की बाळोबा तुझं तू बघ, आता हे शक्य होत नाही, बुजवायला शक्य होत नाही, आता काय करायचं. सगळे लोक पळून गेली. त्या टायमाला बघा हा बाळोबा महाराज ह्यांचा जो मुलगा होता तो झाडावरती जाऊन बसला, कारण ह्या ठिकाणी कुत्रे येतील आणि शरीराला खड्ड्यातून बाहेर काढतील म्हणून तो झाडावरती बसला. रात्र झाली बघा, जवळजवळ 2 वाजले. 2 वाजले तरी बाळोबा झाडावरती बसलेले होते आणि आपल्या पिताचे जे शरीर आहे त्याचे ते राखण करत होता. काय करावं त्याला काय सुचत नव्हतं. आणि बांधवानो, 2 वाजता संत तुकाराम महाराज वैकुंठावरून विमान घेऊन आले बघा त्या ठिकाणी. बाळोबा झाडावरती पटकन खाली उडी मारली आणि पाहिले की संत तुकाराम महाराज आश्चर्य झाले. त्यावेळेला बघा बांधवानो, संत तुकाराम महाराजांनी 3 मूठ माती आपल्या भक्ताच्या तोंडावरती टाकली आणि बघा खड्डा बुजला गेला आणि भक्ताला दिलेले वचन त्या ठिकाणी पूर्ण केले बघा महाराजांनी. तर बांधवानो, आपल्याला पुरावा म्हणून तळेगाव दाभाडे हे जे गाव आहे पुण्याच्या जवळ, तेली समाजातील वंशज आजही राहतात बघा. संताजी बुवा जगनाडे यांचे हे अभंग आहेत लिहिलेले, जी गाथा आहे त्या ठिकाणी आहे बघा, आजही आहे त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता आपण. आणि बांधवानो, याच गाथेमधला अभंग लिहून ठेवलेला आहे बघा. तारिता गोंधणे माझे गुंतले वचन, आम्हा झाले येणे एका तेली या कारण. तर बांधवानो, विचार करा, संत आपले वचन नेहमी पाळत असतात बघा. आपण आपल्या कुटुंबामध्ये नातेवाईकांमध्ये लाखो रुपये दिले, किती दोस्ती केली तरी सगळी लोक फक्त दुपारपर्यंतच असतात, शेवटच्या क्षणी कोणी नाही. शेवटच्या क्षणी फक्त ज्याने भक्ती केले, मनापासून केले, राम नामाचा जप केलाय, ते शेवटच्या क्षणी भगवंत त्या ठिकाणी नक्की येतील आणि बघा मोक्षप्राप्तीचा मार्ग मोकळा करून देतील. हे त्रिकाळ सत्य आहे. तर संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून सांगितले आहे बघा, रामनामाच्या ताकदीनं आम्ही आलो मृत्यूलोकी. म्हणजे बघा, रामनामामुळे परत माघारी वैकुंठावरून सुद्धा परत येऊ शकले तर संत तुकाराम महाराज. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज ज्या वेळेला रामनामाचा जप करायचे त्यावेळेला बघा यमाला सुद्धा थरकाप सुटत होता. विचार करा, एवढा रामनामाचा जप होता म्हणून वैकुंठावरून सुद्धा लेखीसाठी आले आणि आपल्या भक्ताला दिलेलं वचन पाळण्यासाठी संत तुकाराम महाराज वैकुंठावरून परत आले होते. बघा, पुरावा आहे हा, इंग्रजांनी पुरावा दिलाय की संत तुकाराम महाराज कीर्तन करता करता दिसेनासे झाले. इंग्रजांनी लिहून ठेवलंय औरंगाबाद गॅजेटमध्ये. तर विचार करा, काय पुरावा पाहिजे अजून? तर बांधवांनो, सुंदर अशी माहिती आहे. आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारासाठी ही माहिती जास्तीत जास्त आपण शेअर करा आणि आपल्या ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की मनापासून लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जीवन जगण्यासाठी, आपल्या मुलाबाळांना संस्कार मिळण्यासाठी अशी ही माहिती आहे ती नक्की सांगा आणि कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या मला. जय हिंद, जय भारत.